नमस्कार मंडळी, मी Titeekshaa Tawde. सगळ्यांचं माझ्या कोकण व्लॉग डे थ्रीमध्ये खूप मनापासून स्वागत.
काय येणार आहे?
या सवार काय करता?
पुरण घोटतंय.
पुरणपोळी करायची आहे.
पुरणपोळीची तयारी सुरू आहे.
हो, आज जरा साडे तर योग नाही, एवढा जेवण सगळं झाला, पुरण करून झालं, उसळ करून झाली.
असं कसं असं कसं येऊक नाही आलंय ना, असं काय बोलतोस?
हा,
तुमका तोपर्यंत फेमस करत होती ना, युट्यूबवर व्हिडिओ टाकू नको.
असं काय करतोस आता?
आता आम्ही पुरण केलं, पुरणाच्या पोळ्या करणार आज.
पुरणाच्या पोळ्या करते. पुरणाची तयारी झाली, पीठ मळलं.
पीठ मळलं, पुरण तयार चालू आहे.
ओ हो
उसळ केली, भाजी केली,
काकूंचा फोन वाजला.
काकू, आज काय मेन्यू?
वरण भात, चण्याची उसळ, कारल्याची भाजी, पुरणपोळ्या, अळूवड्या.
कारल्याची भाजी, अळूवड्या.
ही प ही एक पद्धत आपण मिक्सरला लावतो.
येता तुका करूक येता तुका?
त्याच्यानंतर आपल्याकडे पुरण घोटण्यासाठी मशीन पण असतं, ते असं.
ना होय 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 होय. तो अर्धा झाला.
हां. अयो छकुली, संस्कार भारती येते तुला? सगळ्या जणी आता विहिरीकडे जमणार आहेत आणि म्हणून असे कुकारे देतात करून, म्हणजे बेसिकली सांगतायत की आम्ही आलो आहोत. चला, कोण छान छान दिसतंय बघू जरा गवर.
पायाला खडे टोचतायत.
आई ग, किती सुंदर.
होय होय.
होय, असं कसं तू नाय? काकू, तुझ्या हातात काय काय आहे?
हे तुळशीचे गवर बोलतात त्याला, तुळस, हळद, एक छत्री असते, आगाडा, अशी पाच प्रकारचे पाच डाम घ्यायचे.
हम्म.
म्हणजे ती ही गव घरी गौरीचा हा खरा मान असतो.
अच्छा
मुकुट आपण फक्त शोसाठी रंगवतो.
अच्छा,
हा, इथून वंदन.
या आता तुम्हाला आमची विहीर पण दाखवते. आता खूप झाडं वाढली आहेत तिथे, पण आधी असं नव्हतं.
चिकू बिकूची झाड आहेत.
अननस बघा केवढे आहेत,
आंब्याचा कलम आहे, हापूस.
चिकूची झाडं, आंब्याचं कलम, हापूस, सगळ्याच हा. होय, चला, हे बघा, दिसले का चिकू? चिकू आहेत ना काकू हे?
हो हो.
आणि आम्ही जेव्हा लहान होतो ते एवढी झाडं नव्हती, पण होती तरीही. इलय
लवकर ये. बागा सकुनी रांगोळी काढते
रांगोळी घालते बघ.
उफ दिखाओ
गौरीला बसवायला.
आता इथून पाणी काढणार.
मग.
फोटो काढ बाय, पाणी काढताना.
आपली विहीर ही
ही विहिरीत पाणी काढ.
ही आहे आमची विहीर.
आमची.
जरा सगळ्यांनी धुवा येईल ते पाय.
पाय धुवचे लागतात.
काय गं पोरगी धुवून घ्यायचे, सगळं
हो हो आपण
ये ग.
लागलंय ना माती.
Thank you.
आल्याबरोबर विहिरीवर पाय धुवायचे असतात.
हम्म.
दादा काकांनी साफ केल्यानी आणि ह्या
हो बघ ना.
माका सांगतात गवर आणूक जातला थंय किती रान तुमका,
काकांनी
हो लांब होतं राम.
म्हटलं तुमका सांगलेला दररोज करू.
काम करू.
विहीर
इथे इथे
नो प्रॉब्लेम.
साफ केली.
खूप रान होतं असं, पूर्ण राऊंड राऊंड पूर्ण पॅक होतं.
शास्त्रीय कारण बाळा,
आता क्लीन केलं.
हा, तुझ्या काकाने, अंकुश काकाने येऊन सगळं स्वच्छ केलं.
हा कारण त्या निमित्ताने विहीर साफ होईल आणि आजूबाजूला स्वच्छता होईल असा उद्देश आहे या ह्याच्या मागे.
दादा काकाने आणि अंकुश दोघांनी.
हो.
पुन्हा हे हळद वगैरे लावायच्या आयुर्वेदातल्या काही ह्या वनस्पती आहेत ना, त्या आपल्या आजूबाजूच्या विहिरीकडे परिसरात असावे म्हणून आगाडा किंवा ते हे
हां, परिसरात.
तिरडा.
दुसरं तेरडा वगैरे असं हा उद्देश आहे मेन.
अच्छा,
शिक्षिका बरं का, शिक्षिका आहेत तावड्यांच्या.
ह्या आमच्या शिक्षिका काकू.
हा ओके ओके चल ये उठ.
बाबू धर, मम्मी धर.
ये ये ये.
बोटा ठेवल्या.
आता ह्याचं रोपण करणार आहोत का आपण?
मम्मी खय मिळालं तुका हळद?
हा आधी पूजा करणार यांची.
होय मम्मी, हळद खय मिळाली?
आ हळद ह्यानी आणले ना.
हो दादानी.
हो.
आगाडा
हो दादा.
ही आगाडा वनस्पती ना अं, ही आपल्या परिसरात लावायचे हे शास्त्रीय उद्देश आहे त्यामागचा.
आगाडा खूप खूप प्रकारावर आहे
आणि हळद, हळ हळद आयुर्वेदिक
काय काय उद्देश आहे?
विचार झाला तर
आहे ना.
आणि आगाडा पण
आणि आगाडा?
आगाडा विषारावर त्याचं हे करतात.
म्हणजे खूप उपयोग होतो औषधी.
उपचार
हा उद्देश पूर्वजांचा आहे तो, म्हणून त्याची आपण पूजा करून त्या वनस्पती काय जोपासायची.
जोपास.
वहिनी ह्यांना पण काहीतरी म्हणतात ना हो, कोणाचे पाय ते घोड्याचे पाय काय न काहीतरी.
हम्म? हम्म, घोड्याचे. हम्म.
त्याचं ते खेळतात ते. कापूर चुलीत टाका, ह्याच्यात टाका ग विहिरीत कापूर टाकता कसं काय ना आज पण, उद्या परवा पण.
हम्म, ह्याचं खेळतात. आजच टाकूचो? आज पण आणि मग उद्या पण, परवा.
छान काढलेलं आहे त्याला शेवाळ किती जमा झालं
मोहरा इसरण गेलो काकी तिकडनं कुयल जी घाली अजून रोज आठवता नाही.
हम्म.
पहिला आधी जावानी घेऊन येवा, कोणतरी पळून नेत.
हय विहिरीवर तिखट.
असं म्हणते.
हम्म.
तुझा आदर ठेवतो, काय करू. आम्ही आमच्या घरी घेऊन चाललो आहोत. इथे तुझी स्थापना केली आहे, पावन करून घे.
अशीच आनंदाने ये.
अशी आनंद येत जा, आमच्याकडून सेवा करून घ्या.
विड्या विड्याची पूजा.
हो सगळ्यांना घाल,
सगळ्याला घालते विड्याला.
अगं रात्रभर पूजा सुकले ना किती सुकलाय तो बघ.
नारळाला वगैरे सगळ्याला घाल.
ते मी माझ्याकडे नुसता उभ्या राहते ना कळा मरम्यात. अशी काय ती येत ना, येत ना.
येतो
अरे आणला मला लावा हळदी कुंकू.
येतो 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 आमच्या.
मी त्या फिशला बनव बोलवते म्हणून हे घालते.
हम्म.
मम्मा मम्मा
हम्म इलो इलो फिश फिश इलो मासे खाऊ तांदूळ खाऊ.
थांबा थांबा थांबा.
हो लावते
पाच जणी झाल्या, वा
या लहान
सगळ्यांना.
वा वा, पाच जणी झाल्या.
पोरग्यांसारखे फेसची आवड.
या हो. पाच जणी झाल्या.
नाहीये
थांब थांब.
आता काय
चला.
गणपती बाप्पा मोरया. ना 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 ना, गया गया गया.
शा, कोई बात नाही.
घेऊन मला गौरी घेऊन जायचंय ना, हे लोक मागून मला चिडवणार कारण की माझं पाणी गेलं पाहिजे आणि मी मागे येऊन
हां,
नाही, तोंडात पाणी.
बघितलं पाहिजे, म्हणून ते लोक चिडवत जातात मला. मी बघत नाही मागे, मी सरळ चालतच जाते डायरेक्ट.
काय
Very good.
तुला न चप्पल घालता आणतो आम्ही. राजूची मोठी आली माशी.
राजाचे राजाचे मोठे.
तू माझ्या समोर नाही, मी तुझ्या पुढे जाते की नाही बघ तू. मी तुझ्याकडे बघणारच नाही, मी खरे खरे बघत जाणार तुझ्याकडे.
गौरीने मागे वळून बघायचं नाही आणि बोलायचं नाही, म्हणून तिच्या तोंडात आता पाणी देणार आहे आणि तिने मागे
मी कशी चाल माकडासारखी
हा बघ कापूर मिळाला.
वळत ए कापूर मिळाला.
वाव, पाण्या के पाण्या.
इकडे येईपर्यंत तो विजणार नाही. इथे पेटव, हा इथे पेटा वरती.
असं असं धरून असं
अजून दोन चार द्यायची ना. होय काय? अजून दे ग थोडा थोडा
एक घे, आण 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 ग जरा दोन चार.
काय बाय,
तिकडे दोन.
आपलं फुल मोठा गावला नाही,
ही एक मजा बरी असते लहान मुलांच्या.
एवढी
मोठं फुल गावला नाही ना आपल्याकडे. काय
उजव्या हाताने वर पुढे पुढे
तू मावशी म्हणतात ता माका मावशी
हो ना,
पुढे पुढे कर पुढे
म्हणता.
बरं का किती लागले एक दोन
कर. हा हा
ये
ए वा वा वा, बघ आयडिया माझी.
एक नंबर आयडिया होती हा.
मार पण लावला ना.
बाकी तो बघ कसा जातोय, धावतोय बघ.
हो, हे तो असा हे होते, फ्लोट होतोय तो फुल एकदम.
तो बघ कुठे चालला तो बघ. किती छान ना एक एक.
त्याच्यामुळे पाणी फिल्टर्ड होतं.
चला,
एक गोष्ट बस, जास्त नको.
तशा दोऱ्या म्हणून सांभाळून ठेवायच्या, बरोबर.
बरोबर.
ही ह्याला कपडे सुकत घातलेली दोरी आता काढलेली आहे इमर्जन्सी.
<laughs>
त्याच्या शिक्षिका बाई काय काय सांगताय श्यामा, ते आहे मी चौकश आहे. शकू पुढे, दीदीच्या मागे.
राघव आलाय इथपर्यंत. त्याला इथे आत अलाउड नव्हतं.
आम्ही आलो तुम्हाला भेटायला.
झाडं नाही दाखवले काकाने.
ही बघ पूजा. हा
काय
हो, म्हणून मी काय केलं नाही.
त्या साड्या तिकडे बघायला ना.
तुला रस्ता माहिती आहे ना आता?
हम्म. माझ्या मामाला हसायला लावायचं नाहीये, बोलायला लावायचं नाहीये. गौरीला पकडून घेऊन नाहीये.
उजवा पाय टाका, जरा लांब घ्या जरा.
आता समजलं कोणी केलं ते.
<laughs>
ना नाही तर उभ्या ग्लास देते आजी.
नको, राहू दे. हा.
हा एलिफंट.
सेम एलिफंट आहे बाबू. बर्ड.
बर्ड बर्ड हा बर्ड आहे. हा डक आहे, डक डक आहे.
Same dog, same dog. बस झालं आता, माझा हात भरला. आज आम्ही बाईकवरनं निघालोय कारण बबलू कणकवलीला गेला होता आणि आता मी जाऊन अपलोड करणार आहे. सहा वाजले, उशीर झालाय आज थोडा.
काल एवढ्यात आलेलो घरी आपण सहा वाजता.
हो, चालून वगैरे. पण आज जरा घरी सुद्धा पाहुणे आले होते, त्यामुळे पण उशीर झालाय. बट या, पण आज आमच्या बरोबर कोण आलंय?
डुलतोय डुलतोय.
डुलतोय राघव.
हम्म.
झोप येते नक्की? तू गाडी एकदम स्लो चालवा राघव.
आता चालत मग.
अरे अरे, समोर बघ, समोर बघ.
कोणत्या घातलं बाबा तू?
नाव सांग तुझं.
तुझे नाव काय आहे?
अच्छा, तू तुझंच नाव.
तुझं नाव काय?
राघव. आणि तुझे नाव काय आहे?
आमचे नाव जंगले.
जंगले.
हा <laughs> हसून दे.
आजीला वर का बोलवलं?
नाही बाबा, लेकी ढोरा आहे त्याकडे.
<laughs>
छान छान बघवायचं पोपट.
पोपट पोपट.
आमचं पण एक पोपट आपण तो घरात न्या ना.
हो काय?
हम्म.
हे इथलं घर तुमचं काय?
ये ये, तू जाताना जा बघून.
मी सगळे पेढे खाऊन टाकले.
हा, तुला काय व्हायचे का? काय काय अरे अरे, मला सगळं आपलं काय तुका रोज नव्हतं का तो? अरे अरे.
अपलोड झालाय व्हिडिओ, चला पळूया घरी अंधार होण्याच्या आधी. हे बघा ते दिसत आहेत का, त्यांनी माझा व्हिडिओ बघितला काल अपलोड केलेला. ये
राघव काय आलं?
राघव नीट चालवा.
बस
Hello bye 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 bye.
<laughs>
झाला का अपलोड?
हा होय होय झाला झाला बॉस, पटपट पब्लिक केलं, मी बघितलंच नाही फार.
अपलोड झाला काय? आणि कमेंट्स?
आई शपथ, आता जाऊन बघते ना, ते तिकडे पण करता येईल. काल सो सॉरी, काल माझ्याकडनं कमेंट्स ऑफ राहिल्या होत्या परवा ऍक्च्युली, आता त्यामुळे खूप छान ट्वेंटी थाउजंड व्ह्यूज झाले होते, तरीही कमेंट्स शून्य. मग मी चेक केलं, so I am so sorry, माझ्याकडनं ते करायचं राहिलं. ज्यांना कमेंट करायचं होतं प्लीज तुम्ही परत जा त्या व्हिडिओवरती, मी कमेंट्स ऑन केले आहेत. Thank you. वाट मी पाहे देवा, वाट मी पाहे देवा, ये यो विठ्ठल माझे माऊली ये. फोटो कशा.
खूप घेतलं.
कार्टूनचे टी शर्ट दोघं पण कार्टूनचे टी शर्ट लावून घालतात.
आणि कोकणातला तिसरा दिवस एका गोड नोटवर ह्या इथे संपतो. तुम्हाला कोकणातलं गौरी आगमन कसं वाटलं हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा एकदा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. काळजी घ्या आणि आपण भेटूच उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.